Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघाची कार्यकारणीची बैठक नुकतीच घेण्यात आली. यावेळी जितेंद्र देहाडे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
करण्याच्या ठिकाणी ठेवू. आपण महाराष्ट्रातले आहोत, महाराष्ट्र आपल्याला समृद्ध झाला पाहिजे. हे निवडणुकीपुरतं असतं, नंतर सगळ्यांना एकत्र येऊन काम करायचं आहे. आणि आपण लहान कार्यकर्ते आहोत, आपल्या शहरामध्ये शहराचा विकास करायचा आहे. म्हणून तुला माहित नसेल, शहरामध्ये पंचवीस हजार कोटीचे पाईपलाईनचे काम आहे, पंचवीस हजार. त्याच्यातलं मी ते मंजूर करून घेणार. जायकवाडीवरती दहा हजार कोटी मंजूर करून बोला, दोन हजार मेगावॅटचा प्रकल्प, दोन हजार मेगावॅटचा प्रकल्प जे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल ते चालू आहे. हा एकंदरीत हे असं बरेच काम आहे आणि ते फक्त केवळ आणि केवळ माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली म्हणून झालं. आपण एक हजार कोटीचं ई एस I C hospital मंजूर केलंय कुठे वाळूला, आणि इकडं दोनशे बेडचं म्हणजे शेंद्र्याला साधारण तीन चारशे कोटीचं मंजूर केलं. असे बरेच सांगा सांगायची वेळ नाही आहे. एकंदरीत राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवू, पण सर्वात महत्वाचं म्हणजे माझी विनंती आहे, राजकारण ठेवू पण मध्यम क्लासच्या लोकांना तुम्ही कुणीही फॉर्म भरले तर त्या महिलेना पंधराशे रुपये मिळू शकतात. तुमच्याकडे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे आणि वय अठरा ते साठ वर्ष पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. फॉर्म भरा, नंतर एकवीस नंतर भरता येणार नाही आणि नाही आला तर आम्ही बसलोय, आम्ही मंजूर करायची जबाबदारी आम्ही घेतो. फक्त फॉर्म भरून जर कधी सबमिटच नाही केले, उद्या नंदुकडे दिल्यानंतर फॉर्म सबमिट नाही केले, काय करता, कसे मिळतील त्यांना? म्हणून फॉर्म भरून सबमिट करून घ्या कलेक्टर ऑफिसला, त्याची जबाबदारी आम्ही घेतो. आणि एकंदरीत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन मी विनंती करतो आणि तुमचं अभिनंदन करतो की आपण सर्वांनी चांगला गणेश उत्सव साजरा करू, लागेल ती मदत आम्ही व्यासपीठावर देणार आहोत, त्याची तुम्ही काळजी करू नका. या प्रसंगी जास्त वेळ न घेता परत एकदा बबन गिदोरे यांची आपले गीते कुठे गेले? गीते होते तुम्ही अध्यक्ष. बबनराव गिदोरे, गीते यांचे शंकर दामले, वानखेडे, गणेश कार्यकर्ते सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा सर्व कार्यकर्त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि रमेशजी तुमचे अभिनंदन, तुम्ही सातत्यानं या कामात आहात म्हणून अभिनंदन आणि शुभेच्छा. या नवीन बॉडीचं परत एकदा अभिनंदन करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
त्याला दहा हजार रुपये सरकार देईल आणि ते दिल्यानंतर मग त्याला तो चांगला स्किलफुल स्किल पर्सन होईल आणि स्किल पर्सन झाल्यानंतर त्याला नोकरी. अशी आहे. म्हणजे लाडली भाऊ असेल, बहिणी असेल, एखाद्याने समृद्ध महाराष्ट्र करण्यासाठी हा योजना आहे. म्हणजे आपण ऐकलं होतं लोकसभेच्या वेळेस खटाखट खटाखट खटाखट, आणि पुढे काहीच झालं नाही, त्याचं झटपट झटपट, बरोबर ना, विसरून गेले. तर हे असं नाही आहे, हे अगोदर पैसे अकाउंटला दिले. काल आम्ही एका दिवसामध्ये जवळजवळ पाच हजार पैसे संपले, त्यांना सगळ्यांना पैसे दिले. हा याच्यात जमलं का तुम्ही? एकंदरीत एकंदरीत मी अर्थमंत्री राहिलोय, जोपर्यंत पैसा सर्क्युलेशन मध्ये जात नाही, सर्क्युलेशन मध्ये जाऊन पैशाचा बाजारात येत नाही, तोपर्यंत आपली अर्थव्यवस्था सुधारत नाही. आज मला तुमच्यासमोर सांगायला आनंद होतोय की भारत देश हा जगामध्ये पाचव्या नंबरला आहे आणि आपल्याला तिसऱ्या नंबरला न्यायचं. हा भाऊ नमस्कार. आमचा होत नव्हता, हे निवडून आले होते का नव्हते मला माहिती नाही, पण वहिनी निवडून आल्या होत्या. मी मुंडे साहेबांकडे भेटायला घेऊन गेलो यांना. मग ते म्हणले मुंडे साहेबांकडे भेटायला गेल्यानंतर एखाद्या वेळेस मुंडे साहेब म्हणतील आपला अगोदर करू, नंतर त्यांचा करू. म्हणून त्यांना आम्ही लपवून ठेवलो. आमच्या पेट्रोल पंपावर साहेबावर चालत्या वाट्यावर बसून ठेवलं आणि मुंडे साहेबांना कन्व्हिन्स केलं की मिसेस बोडलेंना आपण महापौर केलं पाहिजे, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला संधी मिळेल. ते म्हटले ठीक आहे, आणि मग हे महापौर झाले. अशा राजकारणातल्या गोष्टी आहेत. दर्गा साहेब त्यांचे खास मित्र आहेत, पण माझे मित्रच आहेत, त्यांची सुद्धा मला बऱ्याच वेळा मदत झाली राजकारणामध्ये. असं म्हणजे एकंदरीत. आणि नंतर आम्ही एकमेकांच्या विरोधात झालो, माहित नाही काय. हा.
सर्वांनी तसेच या ठिकाणी सीताराम कांबळे
तुमचं नाव?
डॉक्टर जितेंद्र देहाडे. आज नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघाची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. सर्वप्रथम आज राखी पौर्णिमा आहे. सर्व नागरिकांना मी रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो व गणरायाचा गजर झालेला आहे. आज कार्यकारिणी जाहीर झालेला आहे. नवीन जो छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघ आहे, गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक सलोखा जपण्याचं काम हा महासंघ या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनभाऊ डिडोरे यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. यावर्षी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो.
भाऊ, गणेश उत्सवानिमित्त काही संकल्प, नवीन कार्यक्रम काय काय असं काही?
आता कार्यकारिणी आजच जाहीर झालेली आहे. आम्ही संस्थापक अध्यक्ष बबन भाऊ आणि पूर्ण कार्यकारिणी एकत्रित बसून या वर्षीच्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत व अत्यंत चांगले कार्यक्रम आम्ही यावर्षी सुद्धा घेणार आहोत.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.